नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर बघा, आपण काय केलं होतं तर आपलं निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच मराठी 2024-25 या पेटीमध्ये आलेलं पहिलं साहित्य आपण अभ्यास करतोय. पहिल्या साहित्यामधील आपण दोन दोन भाषा गाड्या अभ्यास करतो. आत्तापर्यंत आपण एकूण 3 वेळा साहित्य अभ्यासलं, म्हणजे आपल्याला 6 भाषा गाड्या आपण लावलेल्या आहेत.
आहे.
तर आता आपण काय करायचे, पुढच्या 2 भाषा गाड्या लावायच्या आहेत.
आहे.
तर आपण पुढच्या 2 भाषा गाड्या लावण्यासाठी काय करूया, याच्यातलं हे साहित्य उघडं. सुंदर असा बॉक्स आहे बघा. तर आपण आता काय करूया, तर या दोन तुम्ही एक भाषा गाडी लावण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला बाण असतो बघा, तिथपासून लावायचे आणि इकडे सुद्धा काय करायचं तर हे दुसरी भाषा गाडी लावण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यामध्ये नेमका काय संबंध आहे हा आपण शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला सुरुवात करा, विचार करून लावायचा. त्याच्यामध्ये पहिलं बाण आहे बघा, इकडे तर पूर्ण झाले लावून. आपण त्याचा एक सिक्वेन्स पण बघायचा आहे नेमकं काय आहे आणि इकडे सुद्धा लावण्याचा पहिला प्रयत्न करतो. बघा, सुंदर असं फुलपाखराचं या ठिकाणी इथं साहित्य दिलेलं आहे आणि इकडं आहे ती गाडी दिलेली आहे. बघा, याच्यामध्ये एक चूक काय झाली तर हे शेवट पाहिजे, स्माइली असतो तो शेवट असतो, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, इकडं हे करावं लागणार आहे. आणि हे सुद्धा काय झालेलं आहे, साहित्य थोडंसं हे करायचं आहे. आता याच्यामध्ये काहीतरी संबंध आहे, हा संबंध पण आपण बघायचा आहे. हा पहिला आपण काय करूया, इकडचा संबंध बघूया. काय आहे रे याच्यामध्ये सांगा बरं, कोण सांगेल? पहिला शब्द काय?
काटा.
काटा. दुसरा शब्द
टाका.
काटा टाका. काय केलं रे याच्यामध्ये? शब्द काय केलाय?
काटा टाका.
उलटा केलाय. का टा टा का, म्हणजे दुसरं अक्षर आहे ते पहिल्यांदा घेतलं आणि पहिलं अक्षर आहे ते दुसऱ्यांदा घेतलं.
का.
इथं बघा, म का, मकाचं काय केलं?
दुसऱ्याने घेतले. मका. मा.
का
का. म.
म. पुढं काय आहे?
रूपा.
रूपाचं काय केलंय?
पारू.
पारू. पुढचा शब्द
राधा.
राधाचा शब्द पुढचा
धारा.
धारा. पुढं
ग.
ढी गढी.
गढी.
गढीचं काय केलंय?
ग.
ढी ग.
डी.
ग ढी ग.
ग.
म्हणजे बघा इथपासून सुरुवात करून आपली ही भाषा गाडी इथं कंप्लीट झालेली आहे. जवळजवळ 3 आणि 3 6 प्रकारची आपल्याकडे काय आहेत फुलपाखरं आहेत. त्या फुलपाखराच्या माध्यमातून आपण काय केलं आहे तर दिलेल्या शब्दाचा उलटा शब्द नेमका काय होईल हा याच्यामध्ये अभ्यास केलेला आहे. म्हणजे ही आपली काय झाली भाषा गाडी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर बघा इकडे बघूया आपण, पहिलं अक्षर काय आहे? गण, दुसरं गोत, तिसरं व्यापार. बघा इथं सुद्धा चुकलेलं आहे. व्यापारला काय यायला पाहिजे? हे यायला पाहिजे. हे जोड शब्द आहेत, व्यापार उद्यम. बघा गण गोत व्यापार उद्यम स्थिर स्थावर व्रत वैकल्य, आणि हा शब्द आपल्या इथं संपला. म्हणजे हे सुद्धा काय आहे तर ह्या ज्या भाषा गाड्याचा आपण जर विचार केला तर याच्या पाठीमागे काय एक आहे तर हे आहेत जोड शब्द, जोड अक्षरी नव्हे जोड शब्द. स्कॉलरशिप किंवा आपल्या गुणवत्ता चाचणीला आपल्याला येतं आहे. गणगोत, व्यापार उद्यम, स्थिर स्थावर आणि व्रत वैकल्य. तुम्ही काय करायचं आता सर्वांनी तर हे भाषा गाडी पूर्ण करून घ्यायची आणि ही देखील भाषा गाडी पूर्ण करून घ्यायची आहे.
आहे.
समजलं सर्वांना?
हो.